नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन एका शेतीविषयक व्हिडिओमध्ये. आज आपल्या इथं बागायतदार आले होते, गिन्नी गवताला खाणे द्यायची होती. तर खाणे द्यायचं काम सुरू आहे. याला मळी टाकून 15-15 टाकून युरिया टाकून पाणी भरायचे. आता खाणे देऊ राहिलेले. अशा प्रकारे सरी फोडून त्यात रेजर घालून आपल्याला गिन्नी गवताला खाणे द्यायची. हा गिनीगवत म्हणजे सुपर नेपियर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं. चला तर मित्रांनो, अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशा प्रकारे 20 गुंठ्याचे गिनीगवत होती. हे आपले बागायतदारांचे बैल अशा प्रकारे या उंच उंच गिन्नी गवतातून खांडणी करत असताना अशा प्रकारे आऊत हाकतात हे बागायतदार. ही आहे माझी शेती मित्रांनो. मी एक शेतकरी आहे. शेतकरी असून शेतीबरोबर माझा बिझनेस पण आहे. अशा प्रकारे इथं गिन्नी गवताची खांडणी सुरू आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करीत जा, कमेंट करीत जा, मित्रांनाही पुढं व्हिडिओची लिंक शेअर करीत जा. ही आहे आपल्या प्रगतशील शेतकरी आमच्या मळ्यातील अण्णा पाटील वरपे यांची बैलजोडी व त्यांच्याच हाताने आपल्या गिन्नी गवताला खांड यायचं काम सुरू आहे. आता फेब्रुवारी महिना सुरू आहे. पाणी आता कमी कमी पडत चाललं आहे, त्यामुळं थोड्याला खांडणी देऊन पाणी एकदा भरून परत आपण ड्रीप करू उन्हाळ्यामध्ये. आपले एक 10 ते 15 दुभते जनावर आहे. आपल्या गायांचं 100 लिटर दूध सुरू आहे. अशा प्रकारे शेतकऱ्याचं जीवन असतं मित्रांनो. हे गावाकडील जीवन आहे. दररोजची शेतीची कामे मी व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. दररोजची शेतीची कामे, दररोजची आपली कामे. हा माझा प्रयत्न तुम्हाला आवडल्यास नक्की एक लाईक करीत जा, एक कमेंट पण करीत जा. अशा प्रकारे बागायतदार गिन्नी गवताला खाणे जातात. हे गिनीगवत सुपर नेपियर व्हरायटीचा असून याला काटे कूस काय नाही. गायांना खाण्यासाठी सुंदर असो गिनीगवत आहे. भरपूर असा खोल आपला हा बळी नांगर म्हणतो त्याला, सरी फोडण्यासाठी तो बळी नांगर खोल असा लागतोय. अशा प्रकारे सरी फोडायचं काम सुरू आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा. अशीच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर पुन्हा भांडवण्यात. तोपर्यंत जय जवान जय किसान.